नमस्कार, Anksutr या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वैवाहिक जोडीदार कसा निवडावा याविषयी माहिती घेणार आहोत. संख्याशास्त्रात प्रत्येक मुलांकाचे काही मित्रांक असतात. या मित्रांकाचा विचार करून प्रत्येक मुलांकासाठी कोणत्या तारखेची व्यक्ती सुयोग्य जोडीदार ठरू शकेल याचा आढावा आज आपण घेणार आहोत. Mulank 1, ज्याची जन्मतारीख 1/10/1928 आहे अशांचा Mulank 1 असतो. अशा लोकांना मित्रत्वाची खूप ओढ असते, परंतु या व्यक्ती कोणाच्याही आहारी जात नाही, त्यामुळे यांच्यावर इतरांचा फारसा प्रभाव पडत नाही. या व्यक्ती व्यवहारी असतात, पण सांसारिक आयुष्यात त्यांना समजून घेण्यासाठी त्यांची काळजी घेणारी जवळची व्यक्ती त्यांना हवी असते. या व्यक्तींसाठी सुयोग्य जोडीदार म्हणजे 21 जुलै ते 20 सप्टेंबर या दरम्यान ज्यांचा जन्म झाला असेल किंवा कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28, 2, 11, 20, 29, 5, 14, 23, 7, 16, 25 या तारखांना जन्म झाला असेल अशा व्यक्ती हे जोडीदार एक Mulank असलेल्या व्यक्तींचा आधार ठरू शकतील. Mulank 2, ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20, 29 आहे अशांचा Mulank 2 असतो. या माणसांना शांतता प्रिय असते. आपल्या लाघवी स्वभावाने समोरच्या व्यक्तीला आपलेसे करून घेतात. मनमोकळेपणाने वागणे, दुसऱ्याचा आदर करणे यांच्या स्वभावातच असते. मात्र अशा व्यक्ती खूप हळव्या असतात. लहानसहान गोष्टीवरून उदास होणे हाही यांच्या स्वभावाचा एक पैलू असतो. त्यामुळे मायेने प्रेमाची फुंकर घालण्यासाठी यांना समजून घेणाऱ्या व्यक्तीची गरज असते. ज्यांचा जन्म 20 एप्रिल ते 20 मे, 21 जून ते 20 जुलै, 21 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान झाला आहे, तसेच कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28 तसेच 6, 15, 24 तसेच 7, 16, 25 या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींची जोडीदार म्हणून निवड करण्यासाठी 2 हा Mulank असलेल्या व्यक्तींनी विचार करावा. Mulank 3, ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21, 30 आहे अशांचा Mulank 3 असतो.
ही संख्या प्रेम आणि आकर्षण यांची निदर्शक आहे. समाजात या व्यक्ती मिळून मिसळून वागतात. जीवनात सुखाने जगताना आपला जोडीदार आनंदी कसा राहील यासाठी कौटुंबिक वातावरण खूप खेळीमेळीचे ठेवतात. पती किंवा पत्नी हा आपला मित्र इतकी उदात्त भावना ह्यांच्यापाशी असते. विशेषतः ज्यांचा जन्म 21 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर आणि 20 फेब्रुवारी ते 20 मार्च दरम्यान झाला असेल, तसेच कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21, 30, 5, 14, 23 आणि 9, 18, 27 ह्या तारखांना ज्यांचा जन्म झाला आहे ते Mulank 3चे सुयोग्य वैवाहिक जोडीदार होऊ शकतात. Mulank 4. ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 असते अशा व्यक्तींचा Mulank 4 असतो. या व्यक्ती जरी ध्येयवादी, तत्ववादी असल्या तरी फार हळव्या आणि भावूक असतात. त्यांच्या मनाचा एक कोपरा दया आणि करुणेने व्यापलेला असतो. लहानशा ओळखीतही या व्यक्ती अनोळखी माणसाला मदतीचा हात देण्यास तयार असतात. अशा निर्व्याज मनाला सांभाळणारा साथीदार शोधताना ज्यांचा जन्म 21 मे ते 20 जून आणि 21 जुलै ते 20 ऑगस्ट दरम्यान झाला आहे आणि ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28, 5, 14, 23 आणि 7, 16, 25 असेल अशा व्यक्ती Mulank 4साठी सुयोग्य जोडीदार ठरू शकतात. Mulank 5. ज्यांची जन्मतारीख 5, 14, 23 आहे अशा व्यक्तींचा Mulank 5 असतो. यांचे व्यक्तिमत्व उत्तम आणि आकर्षक असते, तसेच त्यांचे वक्तृत्वही उत्तम असते. त्यामुळे यांच्या सहवासात येणारी माणसे सहज आकर्षित होतात. विवाहामुळे यांच्या जीवनात एक प्रकारचे स्थैर्य येते आणि यांचे लग्न वेळेवर होणेही तितकेच गरजेचे असते. अशा हरहुन्नरी व्यक्तीच्या आयुष्यात ज्यांचा जन्म 21 मे ते 20 जून आणि 21 जुलै ते 20 ऑगस्ट दरम्यान झाला असेल, तसेच कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28, 5, 14, 23 किंवा 6, 15, 24 या दिवशी जन्म झाला असेल तर अशा व्यक्ती Mulank 5च्या उत्तम वैवाहिक जोडीदार होऊ शकतात. Mulank 6. ज्यांची जन्मतारीख 6, 15, 24 आहे अशा व्यक्तींचा Mulank 6 असतो.
या व्यक्ती मनाने प्रेमळ असतात. स्वतःच्या घराविषयी, कुटुंबाविषयी आणि समाजाविषयी यांना प्रेम, अभिमान वाटत असतो. या व्यक्ती घरातील लोकांची काळजी मनापासून घेतात. त्या उत्तम कलाकार असतात. वैवाहिक सौख्यात सुखासमाधानाने राहण्यास यांच्या आयुष्यात ज्यांचा जन्म 20 एप्रिल ते 20 मे आणि 21 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान झाला असेल, तसेच कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20, 29, 6, 15, 24, 9, 18, 27, 5, 14, 23 या जन्मतारखेच्या व्यक्ती आयुष्यात जोडीदार म्हणून आल्यास यांचे वैवाहिक जीवन अधिक समाधानकारक होईल. Mulank 7. ज्या लोकांची जन्मतारीख 7, 16, 25 आहे अशांचा Mulank 7 असतो. अशा व्यक्ती गंभीर प्रवृत्तीच्या असतात. कुठलीही गोष्ट मनात आली की तिचा पाठपुरावा करून त्या गोष्टीत प्रावीण्य मिळवणे, भरपूर मेहनत, चिकाटी आणि त्याचबरोबर अभ्यासवृत्ती हे यांचे गुण असतात. कुठलेही साधे काम करताना निरीक्षण करून मगच ते स्वीकारायचे, पण लग्नाच्या बाबतीत यांचे अंदाज चुकण्याची शक्यता जास्त असते. म्हणून खबरदारीच्या दृष्टीने यांनी काळजी घेऊन जर जोडीदाराची निवड केली तर ते त्यांच्या दृष्टीने खूप सुखदायक ठरेल. ज्यांचा जन्म 21 जून ते 20 जुलै आणि 21 सप्टेंबर ते 20 नोव्हेंबर दरम्यान झाला असेल, तसेच कोणत्याही महिन्यातील 1, 10, 19, 28, 6, 15, 24, 7, 16, 25 या जन्मतारखांचे जोडीदार 7 मुलांकाला शुभदायक ठरू शकतात. Mulank 8. ज्या लोकांची जन्मतारीख 8, 17, 26 आहे अशांचा Mulank 8 असतो. अशा व्यक्ती जुन्या विचारांचा आदर करणाऱ्या कल्पकवृत्तीच्या असतात. हुकमत गाजविणे, अंमलबजावणी करणे ही यांची वृत्ती असते. यांच्याकडे उत्तम दृष्टिकोन असतो, त्यामुळे यांना यश मिळवणे सोपे जाते. या व्यक्तींना कुटुंबाविषयी प्रचंड अभिमान असतो. तसेच घरातील लोकांवर यांचे मनापासून प्रेम असते. त्यामुळे कुटुंबात फारसा संवाद जरी नसला तरी या व्यक्ती सर्वांची काळजी घेत असतात. उशिरा विवाह ठरवणे, चिकित्सकाने वरवधू संशोधन करणे या सर्व कसरतीतून या व्यक्ती पुढे जातात. यांनी 20 एप्रिल ते 20 मे, 21 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान जन्म झालेल्या तसेच कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21, 30, 6, 15, 24 या तारखांना जन्मलेल्या व्यक्तीशी विवाह केल्यास तो सुयोग्य जोडीदार ठरू शकेल. Mulank 9. ज्यांची जन्मतारीख 9, 18, 27 आहे अशा व्यक्तींचा Mulank 9 असतो. उद्योगधंदा या व्यक्तींना उत्तम जमतो. हे उत्तम खेळाडू असतात आणि राजकारणात उत्तम पुढारी म्हणून यांचा नावलौकिक होत असतो.
यांनी लग्नाचा निर्णय घाईने घेऊ नये. 9 मुलांकाच्या व्यक्तींनी ज्यांचा जन्म 21 मार्च ते 19 एप्रिल, 21 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर दरम्यान झाला असेल, तसेच कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28, 3, 12, 21, 30, 6, 15, 24 तारखांना झाला असेल, अशा व्यक्तींशी लग्न करण्याचा विचार जरूर करावा.